क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील विविध मंत्र्यांसह नेतेमंडळी नायगावमध्ये दाखल. मंत्री अतुल सावे, मंत्री जयकुमार गोरे, महादेव जानकर, लक्ष्मण हाके यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस केले अभिवादन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त आज नायगावमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह मोठ्या प्रमाणात मंत्री आज नायगावमध्ये उपस्थित होणार आहेत. दरम्यान मंत्री अतुल सावे, मंत्री जयकुमार गोरे, रासपचे नेते महादेव जानकर आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मगाव नायगाव येथे उपस्थित राहून स्मृतीस अभिवादन केले. आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18.